आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी सुरू केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा नव्या जोमाने मैदानात उतरले आहेत. दोन्ही नेते सध्या पक्ष संघटना बळकट करण्यासाठी जोरदार तयारी करत असून घरोघर फिरत आहेत. त्यामुळेच सत्ताधाऱ्यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. एकीकडे भाजपा काही नेते शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करत असताना दुसरीकडे मात्र शिवसेना शिंदेगटाचे नेते देखील उद्धव ठाकरेंच्या गटात येण्यास आता इच्छुक असल्याचं सध्या समजतंय. याचवेळी आता उद्धव ठाकरेंनी आपली पक्ष संघटना बळकट करण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज खूप मोठा प्रवेश झाला आहे. त्यामध्ये शिंदे सेनेचे सहकार सेनेचे उपाध्यक्ष यांनी आज उद्धव ठाकरेंची नुकतीच भेट घेतली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमधील शिवसेना शिंदेगटाचे नेते नागेश वनकळशे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्यांनी सोलापूरच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवून आणला आहे. याची झळ शिंदेंना सोलापूरसह धाराशिव, लातूर या जिल्ह्यात बसणार असल्याने हा उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठा टर्निंग पॉईंट असणार आहे. नागेश वनकळशे यांचा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जवळजवळ 2,000 ते 2,500 पदाधिकारी आणि 5,000 गाड्यांचा ताफा घेऊन निघाल्याने हा प्रवेश भव्य दिव्य स्वरूपात झाल्याचे सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघांनी मात्र भाजपची महाराष्ट्रातून पाळामुळं काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, शिंदे सेनेला हा बसलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका आहे का? उद्धव ठाकरेंनी आता पूर्णपणे तयारी करून भाजपला आणि शिंदेला संपवण्यासाठी आपले जोरदार प्रयत्न सुरू केलेत का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.